तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर अशा प्राचीन लेण्या आहे ज्या की अजूनही लोकांना माहीत नाही आणि त्यापैकीच आज एका अशा लेणीला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत की ती इतिहासाच्या पानातून खरोखर निघूनच गेलेली असं आपण म्हणू शकतो. कारण या लेणीकडे कोणीही येत नाही आणि लोकांना जास्त लेणीची माहिती पण नाही. पहिले पण आपण ह्या लेणीचा एक व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि ही जी लेणी आहे ही जमिनीच्या खाली खोदून त्या काळामध्ये कोरल्या गेलेली होती.
तर मित्रांनो, आता
आपण लेणीच्या मध्ये प्रवेश केलेला आहे आणि या लेणीमध्ये खूप सारा प्राचीन मूर्ती आहे त्या आज आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी मोठी अशी मूर्ती आपल्याला दिसून आलेली आहे आणि काळाच्या ओघामध्ये ह्या दगडाची झीज झालेली असावी, त्यामुळे जी मूर्ती आहे ही थोडीशी तुटलेली ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही मूर्ती आहे, मागचा भाग पण तुटलेला आहे पायांचा आणि समोरून पण आपण बघितलं तर आपल्याला ही जी मूर्ती आहे ही तुटलेल्या अवस्थेमध्ये दिसून येत आहे. खरं तर या दगडाची झीज झाली असावी, त्यामुळेच ही जी मूर्ती आहे ही तुटलेली आहे. तर मित्रांनो, ह्या लेणीमध्ये एकूण पूर्ण 7 गुफा आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. आपण याला ध्यानकक्ष देखील म्हणू शकतो. तर गुफेच्यामध्ये आपण प्रवेश केला तर तिथे तर आपल्याला काही दिसलं नाही, पण गुफेच्या बाहेर हरेका गुहा जे आहे त्याच्या बाहेर आपल्याला प्राचीन ज्या मूर्ती आहे त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण आता ह्या गुफेपाशी आलेलो आहे 2 नंबरच्या आणि ह्या ठिकाणी ह्या बाहेरच प्राचीन ज्या मूर्त्या आपल्याला अजिंठा लेणीमध्ये आढळून येतात तशाच मूर्त्या आपल्याला ह्या ठिकाणी ह्या लेणीमध्ये पण दिसून येत आहे आणि अजूनही त्या व्यवस्थित आपल्याला काही मूर्त्या ज्या आहे त्या दिसून आलेल्या आहे. थोडीशी तुटफूट या ठिकाणी झालेली आहे, पण मूर्त्या अजूनही या लेणीमध्ये व्यवस्थित आहे. आता या लेण्या आपण बघितल्या आणि आता आपण थोडंसं समोर गेल्यानंतर परत आपल्याला एक 3 नंबरची गुफा या ठिकाणी दिसून येणार आहे आणि ह्या गुफाच्या बाहेर पण आपल्याला काही प्राचीन मूर्त्या दिसून येणार आहे, सेम तशाच ज्या की त्या पहिल्या 2 नंबरच्या गुफेमध्ये आपण बघितलेल्या होत्या. आता ह्या ठिकाणी आपण 3 नंबरच्या गुफेमध्ये आलेलो आहोत आणि 3 नंबरच्या पुढे गेल्यानंतर ह्या ठिकाणी 4 नंबरच्या गुफेमध्ये तुम्ही बघू शकता या गुफेमध्ये काही पूजेचे सामान देखील ठेवलेलं आपल्याला हे दिसून येत आहे. तर आपण गुफेमध्ये प्रवेश केल्यानंतर बाजूच्या साईडला पण एक गुफा आहे आणि तिकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे तो पुरेसा व्यवस्थित नाही आहे आणि आपण ते पूजेचं सामान ठेवलं होतं त्यामुळे आपण मध्ये प्रवेश देखील केला नाही. आणि आता आपण 5 नंबरच्या गुफेमध्ये आलेलो आहोत आणि काही प्राचीन मूर्त्या पण आपल्याला या ठिकाणी दिसून आलेल्या आहे आणि ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या जास्त तर तुटपुटच आपल्याला या ठिकाणी दिसून आलेली आहे, कारण की खूप प्राचीन लेणी आहे त्यामुळेच या मूर्त्यांची झीज झालेली असावी. आणि इथला जो खडक आहे तो पण असेल म्हणतात स्थानिक लोक की हा जो खडक आहे तो कच्चा आहे, त्यामुळे पण ह्या मूर्त्या ज्या आहे त्यांची झीज होऊन त्याची जी मूर्त्यांची नासधूस होत चाललेली आहे. तर आता आपण बाहेरच्या भागामध्ये कधी बघितलं तर वरच्या भागामध्ये आपल्याला खूप साऱ्या प्राचीन मूर्त्या पण दिसून येणार आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्या ज्या प्राचीन मूर्त्या आहे ह्या दगडामध्ये कोरून बनवलेल्या आहे. खरंच सलाम त्या कलाकारांना, त्या शिल्पकारांना की ज्यांनी असं प्राचीन इतिहास आपल्याला आजपर्यंत जिवंत ठेवलेला आहे, म्हणजेच की ह्या लेणीमध्ये अजूनही आपल्याला त्या प्राचीन मूर्त्या बघायला मिळत आहे. तर आता या लेणीच्या वरच्या भिंतीवरती काही प्राण्यांचे चित्र देखील आहे, ते पण आपण पाहणार आहोत. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता काही प्राण्यांचे चित्र आहे, त्यामध्येच काही हत्ती, घोडे, गाय आणि खूप सारे प्राणी आहेत ते आपल्याला ह्या ठिकाणी कोरून दगडामध्ये बनवून ह्या ठिकाणी दिसत आहे. खरं तर या लेणीमध्ये खूप साऱ्या प्राचीन मूर्ती आहे आणि खूप बघण्यासारख्या आहे. लेणी छोटी आहे पण लेणीमध्ये ज्या मूर्ती आहे त्या खूप साऱ्या या ठिकाणी अजूनही आपल्याला व्यवस्थित दिसून येतात. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही खूप मोठी मूर्ती होती, पण खालचा जो भाग आहे तो खडक तुटला गेलेला असावा, त्यामुळेच या ठिकाणी ज्या मूर्त्या नासधूस आणि तुटफूट आपल्याला दिसत आहे. आता आपण लेणीच्या बाहेर आलेलो आहोत आणि बाहेर पण आपल्याला खूप साऱ्या प्राचीन मूर्त्या या ठिकाणी दिसून येतात. तर तुम्ही ह्या मूर्तीला व्यवस्थित बघू शकता. अजूनही या दगडामध्ये बनवलेल्या मूर्त्या व्यवस्थित ह्या लेणीमध्ये आपल्याला दिसून आलेल्या आहे, पण खालचा भाग जो आहे तो आता तुटत चाललेला आहे कालांतराने. खूप प्राचीन लेणी असावी. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता दगडांच्या बाहेर पण आपल्याला भरपूर अशा मूर्त्या दिसलेल्या आहे.
तर मित्रांनो, लेणीचा इतिहास
पाहता ही लेणी कोणी व कधी कोरली याचा अजूनही पुरेसा इतिहास जो आहे तो कोणालाच माहीत नाही. पण तरी पण स्थानिक लोक असं म्हणतात की जेव्हा अजिंठा लेणीची निर्मिती झालेली असावी त्याच काळामध्ये ही पण लेणी बनवल्या गेलेली असावी, कारण अजिंठा लेणीहून फक्त ही लेणी 35 किलोमीटर अंतरावरती येते. तर ही जी लेणी आहे ही जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुक्याहून आलापूर एक गाव आहे, तर भोकरदन तालुक्याहून ही जी लेणी आहे ही फक्त 4 किलोमीटर अंतरावरती आहे. तर तुम्ही कधी भोकरदनला आले तर या लेणीला नक्कीच भेट द्या. तर मित्रांनो, लेणीमध्ये ऐकून आपल्याला काही खांब देखील या ठिकाणी दिसून येते, जे की लेणीला आधार म्हणून या ठिकाणी त्या काळामध्ये बनवले गेलेले असावे. तर आता आपण थोडंसं बाहेर आलेलो आहोत आणि इथं पण आपल्याला काही प्राचीन मूर्त्या व्यवस्थित आजही आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. पण काळाच्या ओघामध्ये ह्या लेणीमध्ये जास्त लोकं येत नाही, त्यामुळे ह्या लेणीच्या मूर्त्यांना जाळे देखील लागलेले आहे, तुम्ही बघू शकता. खरं तर खूप वाईट वाटतं बघून की इथली प्राचीन वास्तुकला म्हणजेच प्राचीन लेणी आपल्याच महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी आहे, तरी पण भरपूर लोकांना माहीत नाही आणि लोकं भेट पण देत नाही. आणि असंच लेण्यामध्ये जे आहे ते मूर्त्यांना आज ह्या लेणीमध्ये जाळे देखील लागलेले आहे. आणि त्याचं कारण म्हणजेच की लोकांना मला तरी वाटतं की लोकांना या लेणीची माहिती जास्त नसावी, कारण स्थानिक लोकांनाच माहिती आहे. आजूबाजूच्या भोकरदन तालुक्यातील जे पण गाव आहे त्याच लोकांना जास्त या लेणीची माहिती आहे. आणि जे बाहेरचे स्थानिक जिल्हे आहे, आपला महाराष्ट्र असो किंवा भारतातले भरपूर लोकांना हे लेणीची जी आहे ती माहिती नाही आहे. त्याचं कारण म्हणजेच की अशा ज्या प्राचीन छोटे छोटे लेणे आहे त्यांचं इतिहासामधून नाव जे आहे ते गेलेलं आहे, म्हणजेच इतिहासात नाव आहे पण लोकांना जास्त माहीत नाही. तर आता आपण वरच्या भागामध्ये बघू शकतो. तर ह्या ठिकाणी जे आहे ती काही घरटे देखील केलेले आहे चिमण्यांनी आणि त्यामुळेच आपण अंदाज लावू शकतो की ही लेणी जी आहे ती किती प्राचीन असेल. आणि त्याचं कारण म्हणजे लेणीला जास्त लोकं भेट देत नाही, तेच दुर्दैव आहे लेणीचं की लोकांना माहीत नाही. त्यामुळेच पावसाळा असो किंवा उन्हाळा असो किंवा कोणत्याही ऋतूमध्ये इथं आपल्याला लोकं म्हणजेच भेट देण्यासाठी या लेणीला दिसतच नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वेळ भेटला आणि तुम्ही कधी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अजिंठा लेणी बघण्यासाठी आले तर एक वेळेस वेळ काढून फक्त 35 किलोमीटरचा रस्ता आहे या लेणीपर्यंत येण्याचा, तर अजिंठा लेणी बघून तुम्ही ही पण लेणी बघू शकता. तर एक वेळेस या लेणीला तुम्ही नक्कीच भेट द्या. आता या लेणीच्या बाहेर काही दगडं देखील आपल्याला पडलेले दिसतात आणि ते पण प्राचीन आहे, कारण या दगडांच्या वरती काही शिलालेख आणि काही प्राचीन आपल्याला चिन्ह म्हणजेच कोरून बनवलेलं बांधकाम पण या दगडावरती दिसून येत आहे आणि प्राचीन काळातल्या पायऱ्या पण आपल्याला लेणीमध्ये दिसून आलेल्या आहे.